पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघानं ब्रॉन्झ मेडल पटकावलंय. स्पेनला मात देत भारतानं विजय मिळवला आणि पदकावर आपलं नाव कोरलंय. पहिल्या क्वार्टरमध्ये एक शून्यने पिछाडीवर असलेल्या भारतीय संघानं दुसऱ्या क्वार्टरमध्ये एक एकने बरोबरी साधली. त्यानंतर तिसऱ्या क्वार्टरमध्ये पेनल्टी कॉर्नरवर दुसरा गोल लगावत भारतीय हॉकी संघाला दोन एकने आघाडी मिळवून दिली. कर्णधार हरमनप्रीत सिंगने हे दोन्ही गोल केलेत आणि त्यानंतर शेवटपर्यंत भारतीय संघाने ही आघाडी कायम राखली. त्या बळावर स्पेनला नमवत भारतानं विजेतेपदाची माळ पटकावली आहे. विशेष म्हणजे गोलकीपर श्रीजेशाची ही शेवटची आंतरराष्ट्रीय मॅच होती.
सो सगळेजण ज्या एका मेडलची आणि ज्या मॅचची आतुरतेने वाट बघत होते ते मेडल आज आपल्याला अखेरीस मिळालेलं आहे आणि आज इंडियाने एक ब्रॉन्झ हॉकीमध्ये एक ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे आणि आपल्या पदकांची संख्या ही चार झालेली आहे. खरं तर कालचा दिवस म्हणजे परवा जेव्हा आपण सेमीफायनल हरलो होतो त्यावेळेला आपल्या सगळ्या खेळाडूंचे चेहरे इतके उतरलेले होते की ब्रॉन्झच्या मॅचसाठी ते किती तयार आहेत आणि किती दबावाखाली आहेत हे सांगता येत नव्हतं, पण आज त्यांनी करून दाखवलेलं आहे. आणि ही मॅच खरंच खास होती श्रीजेशसाठी, कारण ही त्याची शेवटची मॅच होती आणि म्हणून आज आपल्या सगळ्या इंडियन्समध्ये आणि त्यांच्या फॅन्समध्ये जो काही उत्साह आहे, आपण अ, अजूनही खूप जण आतमध्ये आहेत, स्टेडियममध्ये आहेत, एन्जॉय करतायत. तर काही जण आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कशी वाटली आजची मॅच?
थरारक, खूप मजा आली आजची मॅच बघता. रिस्पेक्ट इंडिया, टीम इंडियासाठी. बाकीच्यांचं, माझ्या मित्रांचं पण मध्ये ऐकू.
कसं वाटलं तुला?
लास्ट लास्ट मिनिट ड्रामा होता. तीन पेनल्टी कॉर्नर भेटले होते, पण तरी पण ब्लॉक केलं आणि विजय.
लास्ट क्वार्टर मधला डिफेन्स एकदम अप्रतिम, खूप सुंदर. Two one India one. Yes,
तुमचा आवडता प्लेअर कोण आहे?
Sreejesh of course.
तर आज ॲक्च्युली त्याची शेवटची मॅच होती आणि आज त्याला सगळ्या त्याच्या टीमने एक मेडल देऊन त्याला म- जसं निरोप दिलेला आहे. काय फिलिंग होतं, काय तुम्ही फील करत होते सगळ्या स्टेडियम मध्ये?
तो डिझर्विंग होता. He is called as India's wall and he deserve to win that medal आणि शेवटी तो जिंकला आहे, याचा खूप आनंद आहे आम्हाला.
आणि यासाठी सगळ्या टीमला श्रेय द्यायला पाहिजे की त्यांनी त्यांचा हंड्रेड पर्सेंट एफर्ट दिला आणि श्रीजेशला त्यांनी शेवटी सगळ्यांनी सलामी दिली.
सगळीकडून असे जगभरातून जे सगळे भारतीय कुठे कुठे आहेत ते सगळेजण आजची मॅच बघायला आले होते, कारण अनेकांना खात्री होती की आज आपण जिंकणार आहोत आणि म्हणूनच सगळेजण आता सगळे सेलिब्रेशनच्या तयारीत आहेत. अनेक जण अजूनही आतमध्ये सगळ्या प्लेयर्स सोबत सेलिब्रेट करतायत, सगळा जल्लोष सुरू आहे आणि बाहेरही आता हळूहळू जल्लोष सुरू व्हायला सुरुवात झाली आहे. रोहिणी गोसावी, zee 24 तास, पॅरिस.
भारत माता की.
Zee चोवीस तास.